आणि माझं पोरगही महाराज त्यांच्या सोबतच जायचं. ए माऊली खाली बस. अरे येऊ द्या. अहो दातात दातवन घ्या ग कोणी, कुंकू घोरलं काळा म्हणे. दातात दातवन घ्या ग कोणी, कुंकू घोरलं काळा म्हणे. दातात दातवन घ्या ग कोणी, कुंकू घोरलं काळा म्हणे. कुंकू घोरलं काळा म्हणे, कुंकू घोरलं काळा म्हणे, कुंकू घोरलं काळा.
अरे रस्ता द्या थोडासा, रस्ता द्या, रस्ता रस्ता द्या म्हटलं, रस्ता द्या, रस्ता थोडासा बाजूला आहे बोलू, इकडे इकडे व्हा.
या लहान पोट्याले म्हणलं, अरे माझ्या संग राय. आता बाबा सोबत जायची काय गरज होती भारत? अरे काय धंदा वगैरे काय नाही रे, पोट्ट खायच्याच कामात असते. अरे
खाली बस रे बाबू रे, बसा खाली,
मी महाराज कधी काम जर नाही केलं, आमचे नरेंद्र मोदी साहेब, एकनाथ बाबा शिंदे याच वर्षी महाराज त्यांनी अशी योजना आणली आमच्या महिला करता.
बसा खाली
काम नाही केलं तर चालत. त्यांनी महाराज पंधराशे रुपये महिना महाराज लागू केला. तो किती दादा प्रेमळ आहे हो, किती दयाळू आहे मायबाप. अरे लाडके बहीण झाली मी भावाचे, लाडके बहीण झाली मी भावाचे, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची. ए शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची.
भूक लागली,
काय झालं का?
भूक हा चांगलं सांग या लोकायले. का बाजलं नालाय का आताच तर जेवला तू?
काय पाहिजे?
काही पण यार.
काय रे, हा तुझा दादा आहे ना, ह्या लहान आहे का?
अय काकूला सांगणं म्हणजे महाराज म्हणा ते डोकंच चाललं काय म्हणून.
ह्या बुब्बूला मागितलं, तू काय मागतो बुब्बू? बाळ इकडे माझ्याकडे. काय रे बाबू, तुले भूक लागली, काय पाहिजे?
हा यार, खेळली मी बरं.
बुब्बू पाहिजे ना? तू लहान आहे का? अरे
बालवाडीत आहे बाल.
हे कोणाचा अव सावड्या रंगाचा कुरळ्या केसाचा पोरगा कोणाचा, पोरगा कोणाचा? I I सावड्या रंगाचा कुरळ्या केसाचा पोरगा कोणाचा? बाय बाय पोरगा कोणाचा? पोरगा कोणाचा? I I लय लय गुणाचा. पोरगा कोणाचा? I I लय लय गुणाचा. आणि मायबाप, हे जे बाल आहे मायबाप, खरंच कृष्णासारखं चमकताय हो बाबू. अहो पिंट्या, त्या मावशीला बाय कर, त्या आजीला किस्सी द्या, किस्सी ह्या आजीला. काय पाहिजे? बुबू पाहिजे? अहो दातात दातवन घ्यावो कोली कुंकू ढोरलं काळा मणी, दातात दातवन घ्या गो कोली कुंकू ढोरलं काळा मणी. आणि माय बाप ऐका आता का व? तुम्ही धंदा करता, मग तुम्ही काय काय विकायला आणलं सांगा ना.
हो. गाडी कुठं गेली बापा? गाडी कुठं दाबली आजी? गाडीच नाही दिसून राहिली माईवाली.
आव तुम्ही कशाची दवा विकता?
मी लहा लोखंडची.
तीन टप्पर लोहा लोखंड, शिशी बॉटल.
हो हो
बरं, तुम्ही वायवाताची औषध विकता का?
हो हो
पुन्हा हनुमान मालिश तेल.
हो.
तुमचा पोरगा काय विकता त्याला विचारा बरं का.
याच्यापेक्षा मी भारी धंदा करतो. हे भंगार करते. तीन टप्पर खाले बाडल, केशावर फुगे फुगे घ्या फुगे. मा धंदा पाहिला का तू ना? हा फादर होय जरांगे पाटील. दाढीला तेल नाही, बिब्याचा तेल आणलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आमची परिस्थिती फार गरिबीची आहे. हिंग जडीबुटी, वात की दवा, कमर की दवा.
बघा महाराज कशाची औषध विकतं माझं पोरगा माझा नवरा. अर्जुन
अजून माळी ज्ञानेश्वरी तुकोबारांचा गाथा.
विठोबा लाल दत्त मंजन काय विक्रा करता महाराज माझा.
हा दत्त म्हणजे
खरंच आमचा प्रपंच सुरळीत चालतात. अरे आणि त्या दिवशी गणपती बाप्पाची स्थापना होती. या पप्पाला म्हणायला लागला माझा पोरगा महाराज, माझ्या पप्पाने गणपती आणला, माझ्या पप्पाने गणपती आणला, गणपती आणला माझ्या पप्पाने. अहो शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती. माझ्या पप्पाने गणपती आणला, माझ्या पप्पाने गणपती आणला, माझ्या पप्पाने गणपती आणला.
बाप्पा लग्ना जोगतो होऊन गेला, पण लहान पोट्याची चक्कल गेले.
मिळालं काय पोट्ट ये
शिक्षण नाही दिलं बरोबर.
ए पोट्या बाप, पप्पाच्या अंगावर जावं लागते का तसं? हा, पप्पाच्या अंगावर जावं लागते का?
पप्पा होय. अरे आणि मायबाप पहिला बुरबुंडा महाराज कोणाला झाला? बुरबुंडा झाला शंकराला, शंकराच्या पार्वतीला, तिच्या उदरी गणपती बाप्पा जन्माला, कुळाचा उद्धार झाला. आणि पार्वतीला महाराज दोनच मुलं झाली, गणपती बाप्पा आणि कार्तिक स्वामी. त्यांचा जयघोष त्या भाद्रपद महिन्यामध्ये दहा दिवस हरिकीर्तन, भागवत, गणेश पुराण नावाचं ग्रंथाचं पारायण. तुमचं गाव महाराज भाग्यवान आहे. आणि आमच्या इकडे महाराज नागपूरकडे गणपती बसला, पहिल्या दिवशी महाराज सुरुवात होते भजन भक्तो आरती, आणि दुसऱ्या दिवशीपासून ऑर्केस्ट्रा. तुम्हाला ऑर्केस्ट्रा जमते रे बापू? बापू तू काऊन चालला रे? ऑर्केस्ट्रा आहे ना आता. अरे दीवानी दीवानी दीवाना तेरा हो गया, दीवानी दीवानी दीवाना तेरा हो गया. अहो पण त्या दहा दिवसामध्ये काय करावं मायबाप? गणेश पुराण नावाचं ग्रंथाचं.